नमस्कार मित्रांनो, शेती करताना किंवा शेतीमध्ये बदल करताना एक अडचण नेहमी जाणवते, ती म्हणजे ज्ञान पूर्ण नसताना किंवा माहिती पूर्ण नसताना होणारी गैरसमज. आणि अशातच आपल्या एका युवक शेतकऱ्यांनी हे प्रश्न विचारलेत आणि तेच प्रश्न मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करून सांगणार आहे. तर शेतकरी आहेत प्रदीप बोरावके, जे आहेत बारामती इथले. तर यांनी प्रश्न विचारला आहे, मी बारामती येथील शेतकरी प्रदीप बोरावके आहे. माझ्याकडे आता 3 एकर कलिंगड असून मी त्याच्यासाठी 3 लिटर NPK consortia व 600 ग्रॅम मायकोरायझा सोडले आहे. माझे प्रश्न खालीलप्रमाणे आहेत. तर यातला पहिला प्रश्न आपण पाहणार आहोत, वरील जीवाणू खते ही पिकाला कधी लागू होतात? तर याच्यामध्ये विषय असा आहे की त्यांनी सोडलेला आहे NPK consortia म्हणजे NPK bacteria आणि मायकोरायझा. मायकोरायझा हा फक्त मुळांवर काम करतो, मुळं वाढवतो, जमिनीपर्यंत ते मुळं जातात आणि जमिनीमधली जी काही घटक आहेत तर ते अपटेक करतात. आता राहिला प्रश्न NPKचा कन्सोर्शियाचा, तर NPK consortia हा लागू होत नाही, हा जमिनीमध्ये जाऊन वास्तव्य करतो. मुळात हा एक बॅक्टेरिया आहे, म्हणजे हे जीवाणू आहेत, नायट्रोजन उपलब्ध करून देणारे जीवाणू, फॉस्फरस उपलब्ध करून देणारे जीवाणू आणि पोटॅश उपलब्ध करून देणारे जीवाणू. या जीवाणूंचं काम काय असतं की जमिनीतली जी काही नत्रस्फुरद आणि पालाश यांचं कंटेंट आहे हे आपल्याला पिकाला उपलब्ध करून देते. तर हा झाला आपला प्रश्न, पहिल्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जीवाणू खते सोडल्यानंतर रासायनिक खते कधी सोडावीत? तर आता याच्यामध्ये जीवाणू खते सोडल्यानंतर रासायनिक खतं आपल्याला सोडायची असतात. म्हणजे साधारणतः जर समजा आपण NPK consortia सोडला तर रासायनिक कधी टाकावीत किंवा रासायनिक टाकले तर जीवाणू कधी सोडावीत, तर हा एक प्रश्न नेहमी राहतो. तर तुम्ही साधारणतः 7 ते 8 दिवसाच्या अंतरावर एकामागोमाग एक सोडू शकता. एकतर तुम्ही जैविक अगोदर सोडले तर साधारणतः 7 दिवसाच्या अंतरानं तुम्ही रासायनिक सोडू शकता, किंवा रासायनिक तुम्ही अगोदर दिले तर साधारणतः 7 दिवसाच्या अंतराने तुम्ही जैविक सोडू शकता. त्यानंतर रासायनिक खते सोडल्यानंतर जीवाणू मरतात का? आता हा एक थोडासा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तर रासायनिक खते ज्यावेळेस आपण सोडतो, समजा आपण युरिया सोडलाय, तर युरिया सोडल्यामुळं आपल्याला नक्कीच माहिती आहे की जीवाणू म्हणजे थोडक्यात गांडूळसुद्धा मरतो. तर जीवाणूसुद्धा काही प्रमाणात मरतात, नाही असं नाही आहे, कारण जिथे गांडूळ मरतो तिथं जीवाणूसुद्धा मरतात. परंतु तुम्ही नेहमी लक्षात घ्या, जर तुम्ही जीवाणू सोडलेली असेल आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्ही जर रासायनिक खते सोडली तर फक्त तीच जीवाणू मरतात जी एकदम वरच्या थरावर असतात. आणि जीवाणू फक्त पहिल्याच थरावर राहत नाही, तर ते जीवाणू पूर्ण मातीमध्ये त्यांचं वास्तव्य करून बसतात. किंवा काही बरेचसे जीवाणू असे पण असतात की जे सुप्तावस्थेत जातात. सुप्तावस्थेमध्ये असल्यानंतर ते जमिनीच्या बऱ्याच खालच्या थरावर असतात. त्यामुळं जीवाणू मरतात हे खरं आहे, पण खूप जास्त मरतात असं पण नाही आहे, नॉर्मल काहीतरी प्रमाणामध्ये मरतात. आणि म्हणून मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो की जो बॅक्टेरिया तुम्हाला वापरायचा आहे किंवा जे जीवाणू तुम्हाला वापरायचे आहेत यांचा बॅक्टेरिया काउंट हा जास्त घ्या. याचं कारण असते, आता बरेच शेतकरी काय करतात की पैशाकडे पाहतात आणि कमी काउंट असलेला घेतात. मग एक कमी काउंट असल्यामुळं काय होतं की तो रिझल्ट आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही आणि ते पाहिजे तेवढ्या लवकरसुद्धा तो रिझल्ट मिळत नाही. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, जीवाणू खते सोडल्यानंतर ते बेसल डोसच्या संपर्कात आल्यानंतर मरतात का?
उत्तरही तेच आहे, मरतात पण अतिशय थोड्याफार प्रमाणात, सगळेच मरतात असं अजिबात नाही. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही जीवाणू किंवा बॅक्टेरिया किंवा फंगी सोडता जमिनीमध्ये, त्यावेळेस आपल्याला जमिनीमध्ये ड्रिंचिंग करायची नाही आहे, खास करून पेस्टिसाईडची, म्हणजे रासायनिक बुरशीनाशक किंवा रासायनिक कीटकनाशक यांचा संपर्क होऊ द्यायचा नाही आहे आपल्या जीवाणूंसोबत. एक वेळ NPK खतांचा झाला तरी चालतो, त्यांचा काही फारसा इफेक्ट जाणवत नाही. आणि हो, वॉटर सोल्युबल जर तुम्ही वापरत असाल तर मात्र जीवाणूला काही धोका होत नाही माझ्या माहितीप्रमाणे, कारण जी आपण वॉटर सोल्युबल खतं जी वापरतो ही इनऑर्गॅनिक असतात, ही रासायनिक नसतात. आणि जी आपण दाणेदार खतं वापरतो ही रासायनिक प्रक्रिया करून तयार केलेली खतं आहेत, ती पूर्ण पण रासायनिक नाही आहे, म्हणजे ते पूर्ण विषारी पण नाही आहेत, हे गोष्ट लक्षात असू द्या. आणि इथंच आपल्या शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होतं, काहींना वाटतं की आपण जर युरिया टाकला किंवा DAP टाकली तर जमिनीतले जीवाणू मरतील, मरतात पण थोड्याफार प्रमाणात. आणि म्हणून आपल्याला जैविक शेती तेवढीच महत्त्वाची आहे जेवढी आपल्याला रासायनिक शेती महत्त्वाची आहे, कारण तुम्ही रासायनिक त्याच वेळेस वापरू शकता ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये काही जीवाणू असतील, कारण तेच जीवाणू काम करतात आपण जे खतं टाकतो ते उपलब्ध करून देण्याचं. म्हणून रासायनिक करताना फक्त रासायनिक शेतीवरच शेती होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला जीवाणूंची पण जोड घ्यावी लागणार आहे. आणि त्यानंतर त्यांनी हे सांगितलं की वरील सर्व प्रश्न महाराष्ट्रातील अनेक तरुण शेतकऱ्यांना पडणारे आहेत, तसेच शेतकरी हे जैविक खतांच्या बाबतीत संभ्रमात आहेत. महाराष्ट्रातील जैविक खतांचा बिझनेस हा 1000 कोटीच्या पुढे आहे, याच्यावरील सर्व प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना मिळतील असा व्हिडिओ लवकरात लवकर बनवावा ही विनंती. तर एकंदरीत तुम्ही जे प्रश्न विचारलेत तर हे प्रश्न मी सगळ्यांसाठीच मांडले आहेत, कारण जसं तुम्ही बोललात की प्रत्येक शेतकरी हा संभ्रमात आहे, 100% संभ्रमातच आहे आणि बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांना अजून पण माहिती नाहीत किंवा त्यांना ते चुकीच्या पद्धतीनं सांगितलं जातं. तर तुम्ही जर अजूनही नवीन असाल, तुम्हाला जर शेतीमध्ये बदल करायचा आहे, शेतीचा खर्च कमी करायचा आहे, तर तुम्ही 100% जैविक शेती करायला पाहिजे. पण जैविक शेती करण्या अगोदर जैविक शेती माहिती करून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. जर तुम्हाला शेतीमध्ये बदल करायचा असेल, शेतीवरचा खर्च कमी करायचा असेल तर green gold agri channel follow करा आणि नेहमी नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक, सेंद्रिय किंवा जैविक शेती तसेच रासायनिक शेतीबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती मिळेल. आज आपल्याकडं 3 प्लॉट आहेत, ज्या तिन्ही प्लॉटमध्ये आपण खूप कमी खर्च करून उत्पादन घेतलेलं आहे. आणि मुळात सांगायचं असं वाटतं की ज्यावेळेस आपण कमी खर्चामध्ये उत्पन्न घेतो त्यावेळेस बाजारभाव किती जरी असला तरी तो आपल्या शेतकरी मित्रांना परवडतो. आणि म्हणूनच आपलं एक ध्येय आहे की जे आपण सार्थ करण्याचा प्रयत्न करतोय तो म्हणजे शेतीवरचा खर्च कमी करणं. फक्त खर्च करणं नाही, शेतीवरचा खर्च कमी करून बाजारपेठेवर सुद्धा अवलंबून राहू शकता ज्यावेळेस तुमचा शेतीचा खर्च कमी असेल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold agri चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.